नमस्कार, आपका TODAY INDIA NEWS channel में स्वागत है। अब नजर डालते हैं आज की ताज़ा खबरों पर।
करणार?
देवेंद्रजीच्या सरकारनं निवडणुकीच्या दरम्यान ह्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला स्वप्न दाखवलं की आम्ही तुम्हाला कर्जमुक्त करू आणि आपला महाराष्ट्रातला शेतकरी भावनात्मक आहे आणि भावनात्मक त्यांच्या शब्दाला बळी पडला आणि हे सरकार महाराष्ट्रात सत्तेवर बसलं. पण सत्तेवर बसल्यानंतर सरकारने एकदम घुमजाव घेतला आणि 4 महिने होऊनही सुद्धा शेतकऱ्याला कर्जमुक्तीची घोषणा अद्यापर्यंत मुख्यमंत्र्यांनी केली नाही. म्हणून येत्या 2 मेला पश्चिम विदर्भामध्ये जिल्हानिहाय ट्रॅक्टर मोर्चाचं आम्ही नियोजन केलं आणि अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा भव्य दिव्य मोर्चा 2 तारखेला ट्रॅक्टर मोर्चा आम्ही क्रिकेट क्लबवरून ह्या ठिकाणाहून जिल्हाधिकारी कार्यालयावर नेणार आहोत. जवळपास ह्या जिल्ह्यात 500 ट्रॅक्टर, 10,000 शेतकरी त्या किमान कमीत कमी 10,000 शेतकरी 500 ट्रॅक्टर घेऊन ह्या मोर्चामध्ये सहभागी होतील. या पश्चिम विदर्भामध्ये जवळपास 5,000 गावाशी आमचे सेनेचे पदाधिकारी संवाद साधतील आणि 5 लाख शेतकऱ्यांसंग चर्चा करतील. अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा 700 गावामध्ये आम्ही संपर्क दौरा करणार आहोत. संपूर्ण पदाधिकारी, वेगळे वेगळे पदाधिकारी, आम्ही वेगळ्या वेगळ्या जबाबदाऱ्या प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी घेतल्या आणि आमचा जिल्हा परिषदचा पंचायत समितीचा सर्कल प्रमुख प्रत्येक गावामध्ये जाऊन किमान 100, 200, 300 शेतकऱ्याशी संवाद साधणार आहे आणि याच्यामध्ये हजारो शेतकरी सहभागी होऊन जिल्हा अधिकारी ऑफिसवर ट्रॅक्टर मोर्चा 2 तारखेला निघणार आहे.